तर तिकडे मुंबईतील ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांची बैठक आता संपली आहे. मातोश्रीवर ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली होती. पालिका निवडणुकीसाठी ठाकरे गटाची सध्या मोर्चे बांधणी सुरू आहे. उद्धव ठाकरेंकडून माजी नगरसेवकांना मार्गदर्शन या बैठकीत करण्यात आलेलं आहे. एक महत्त्वाची घडामोड आहे, मुंबईतील ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांची बैठक आता संपलेली आहे. काही वेळापूर्वीच मातोश्रीवर ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आली आणि येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची मोर्चे बांधणी सुरू असल्याचं कळत आहे. आणि या बैठकीत उद्धव ठाकरेंकडून या माजी नगरसेवकांना महत्त्वाचं मार्गदर्शन करण्यात आलं आहे. मुंबई पालिकेच्या दृष्टीनं कामाला लागा असं उद्धव ठाकरेंनी आता म्हटलंय. निवडणुका कधीही लागतील, गाफील राहू नका, पुन्हा लोकांमध्ये जा, ताकदीनं कामं करा. आपली हिंदुत्ववादी भूमिका कालही होती आणि आजही आहे असंही त्यांनी म्हटलंय. मुंबई पालिकेच्या दृष्टीनं कामाला लागा, निवडणुका कधीही लागतील, गाफील राहू नका. तर या सगळ्या बाबतीत आपण देवेंद्र कोल्हटकर यांच्याशी बातचीत करूयात. आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, uddhav thackeray यांच्या ठाकरे गटातील माजी नगरसेवकांना त्यांनी महत्त्वाच्या सूचना केल्या, काय या बैठकीचे अपडेट्स कळतायत आपल्याला?
दीपाली, विधानसभा निवडणुकीनंतर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे, कारण आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी 2 ते 3 वर्ष झाले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत आणि खास करून मुंबईकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीनेच shivsena ठाकरे गटाची एक महत्त्वाची बैठक जी आहे ती नुकतीच मातोश्रीवरती पार पडलेली आहे. निवडणुका कधीही लागतील, तुम्ही लोकांमध्ये जा, ताकदीने कामाला लागा अशा पद्धतीच्या सूचना uddhav thackeray यांनी त्यांच्या माजी नगरसेवकांना दिलेल्या आहेत. आपल्यासोबत माजी महापौर मुंबई महानगरपालिकेच्या किशोरीताई पेडणेकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतो. ताई, काही सांगाल, विधानसभा निवडणूक संपलेली आहे, आता तुम्ही महानगरपालिकेच्या तयारीला लागला.
नक्कीच, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.